सर्वांना श्री स्वामी समर्थ. sevaupay या चॅनलवर आपले मनापासून स्वागत. आज आपण गुढी पाडवा सण कसा करावा, गुढी कशी उभारावी ही अगदी पूर्ण माहिती या व्हिडिओत आहे. कृपया व्हिडिओ पूर्ण बघा व कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा या दिवसापासून मराठी नवीन वर्षास प्रारंभ होतो. हा दिवस वर्षातील चार मुख्य मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवशी नवीन कार्यास शुभारंभ करतात. याच दिवशी श्रीराम नवरात्र व चैत्र नवरात्रास प्रारंभ होतो. म्हणून चैत्र नवरात्रापासून श्रीराम नवमीपर्यंत सर्वांनी श्रीराम रक्षा स्तोत्र पठण करावे. चैत्र नवरात्रीपासून चैत्र पौर्णिमेपर्यंत कुटुंबातील महिलांनी कुलस्वामिनीची सेवा पूर्ण श्री दुर्गा सप्तशती 14-21 पारायणे करावीत. चैत्र शुद्ध प्रतिपदेस ब्रह्मध्वजारोहण करतात, म्हणजेच गुढी उभारतात. सूर्योदयापूर्वी एक चांगली वेळूची काठी घेऊन त्यास तेल लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या काठीस हळदी कुंकवाचे पट्टे ओढावेत. नंतर त्याच्या निमुळत्या टोकावर केशरी रंगाचे वस्त्र घडी करून ठेवून त्याच्या समवेत कडुलिंबाचा पाला, चाफ्यांच्या फुलांची माळ, साखरेचे कंकण, गाठीची माळ या गोष्टी एक सूत्राने पक्क्या बांधून त्यावर कलश सुदृढ एखादे पात्र उपडे झाकावे. ही गुढी आपल्या गृहप्रवेशासमोर उभा करावी व ती पक्की बांधावी. गुढीच्या खाली नैवेद्यासाठी पाट ठेवावा, रांगोळी काढावी, दाराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधावे. पुढील ध्यान मंत्र गुढी उभारण्याच्या आधी म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्तुते सर्वाभीष्ट फलप्रदे प्राप्ते अस्मिन संवत्सरे नित्य मदगृहे मंगल कुरु. ब्रह्माचे प्रतीक असलेल्या या ध्वजास नमस्कार असो. सर्व प्रकारचे फल मला मिळू दे. या वर्षामध्ये माझ्या घरामध्ये नित्य मंगल व्हावे ही प्रार्थना. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचार पूजा श्री स्वामी समर्थ सेवा मासिकात दिल्याप्रमाणे करावी. पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उभारावी. घरातील पूजा झाल्यानंतर नवीन पंचांगावरील श्री गणेशाचे पूजन करावे. पंचांगात प्रारंभ दिलेले संवत्सर फल वाचावे. दुपारी सर्व शेतकरी सेवेकरांनी आपल्या शेतात मध्यभागी खड्डा करून त्यात सीतामातेचा नैवेद्य अर्पण करावा. चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकरांनी वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी आणावी. ही मुळी, रंगाडी, हिरडा या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. नंतर त्या वस्तू पाटावर ठेवून त्यांची पंचोपचार पूजा करावी व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या खिळ्यात ती टांगावी. या उपायामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार, बाधा व संकटे यापासून संरक्षण होते. या दिवशी कडुलिंबाचा पाला, फुले, हिंग जिरे, मिरे, ओवा, गूळ यांचे मिश्रण करून घ्यावे व ते मिश्रण घरातील सर्वांना द्यावे. कडुलिंब हे अमृतापासून उत्पन्न झालेले असल्याने ते जंतुनाशक आरोग्यदायी आहे. त्याचे सेवन आता प्रतिकात्मक मानले जाते असल्याने तरी त्याचे नित्य अनशापोटी सेवन केल्यास शरीर सुदृढ निरोगी राहते, अनेक रोगावर त्याचा उपयोग होतो. सर्व शुभ कार्याचा मंगल मुहूर्त पाडवा होय, म्हणून या दिवशी कोणत्याही नवीन वर्षाचा शुभारंभ करावा. फक्त विवाह व उपनयन मुंज यास हा मुहूर्त नाही. श्री स्वामी समर्थ. कृपया लाईक करा, शेअर करा. थोडंफार चूक झाली आहे परंतु ती समजून घ्या आणि कृपया शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.